आता तुळजापूर शहरामध्ये टर्फ ग्राउंडचं इथं लोकार्पण सोहळा पार पडला. आमदार राणा जगजितसिंह पाटील इथं आले होते आणि या ठिकाणी हे जे टर्फ ग्राउंड आहे, इकडे दाखवा कॅमेरा, खूप मोठं ग्राउंड आहे, मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठं असलेलं हे ग्राउंड. आणि या ग्राउंडचा आता लोकार्पण सोहळा पार पडला आहे. या अ, तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत, त्यांच्या हस्ते इथं लोकार्पण सोहळा पार पडलाय. हे खेळाडू आहेत इथं आता ह्याच ठिकाणी इथं अ, अ, आलेले आहेत, कार्यक्रमाला उपस्थित होते. आमदार राणा जगजितसिंह पाटलांनी इथं आता अ, लोकार्पण सोहळा पार पडला या टर्फ ग्राउंडचं. कसं आहे टर्फ टर्फ ग्राउंड जे आहे, इथं कोणते खेळ खेळले जाणार आहेत? तुम्ही होता तिथं, तुमचं काय नाव आहे?
अ, माझं नाव कृष्णा गवळी आहे. मी एक all Indian tennis cricket open tournament खेळतो. हे मी तुळजापूरचाच आहे. अ, पण ज्या टायमाला आम्ही प्रॅक्टिस करत होतो त्या टायमाला अशा सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या आपल्या जिल्ह्यामध्ये. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रथम इंजिनियर कॉलेजवरती टर्फ ग्राउंडचं ओपनिंग केलं होतं दादानेच. मग ते आम्हाला इथून तुळजापूरवरनं तिथं जायला लागायचं, वीस किलोमीटर पावसात म्हणा ह्याच्यात आपल्याला जायला लागायचं, ते खूप लांब होतं. मग ते आम्ही इथं आमचे विजू सरगंगने त्यांच्याकडे मागणी केली की आम्हाला पण असं एक टर्फ ग्राउंड हवा आहे. मग त्यांनी दा- राणादादाशी कॉन्टॅक्ट करून अ, बोलून करून त्यांनी आम्हाला तुळजापूरमध्ये असं एक टर्फ ग्राउंडचं उपलब्ध करून दिलं.
अच्छा,
मग ह्याचे आता बरेच अ, फायदे आहेत. अ, जे क- क्रिकेटपटू आहेत, जे फुटबॉलवाले आहेत, जे टेनिस खेळतात, त्यांना बरेच फायदे आहेत की त्यांना जेणेकरून त्यांचा टायमिंग त्यांना त्यांच्या क्रिकेटवर फोकस जास्त करता येईल. जे ग्राउंडवरती वेळ वाया जायचा, टायमिंग वाया जायचा.
मराठवाड्यात सगळ्यात म- मोठं टर्फ ग्राउंड आहे काय सगळ्यात?
हा मराठवाड्यात सगळ्यात मोठं टर्फ ग्राउंड आहे.
अच्छा,
हा सतरा हजार स्क्वेअर फूटच्या पण जास्ती केलेलं आहे, मोठं भर- भरपूर मोठं असं केलेलं आहे.
हं. किती कोणते कोणते खेळ खेळू शकता त्याच्यामध्ये खेळाडू?
ह्याच्यामध्ये क्रिकेट खेळता येईल, फुटबॉल खेळता येईल, अ, तुम्हाला हॉकी खेळता येईल, तुम्हाला हँडबॉल खेळता येईल, तुम्हाला टेनिस खेळता येईल, बरेच खेळ खेळता येतील.
आता हे खेळाडू आहेत का सोबत आलेले सगळे?
हे सगळे नवीन.
तुम्ही पण इथं प्रॅक्टिस केली कधी?
हा मी आता ही ओपनिंग आत्ताच झालेला आहे. मी धाराशिवला जाऊन धाराशिवच्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या टर्फमध्ये, राणादादाच्या टर्फमध्ये
तुम्हाला तुमचा पण सन्मान केला आता, अं, दहा लाखाची गाडी पण तुम्हाला भेट- मिळालेली आहे.
हा ते मला मी अ, अशा ह्याच्यातच गुजरलेलो आणि अ, मी ओपन ग्राउंडवरती प्रॅक्टिस करायचो. त्या टायमाला एवढा फ- म्हणजे जास्ती स्कोप नव्हता, पण ते मेहनत करून वरती गेलो. आता इथून ह्या टर्फमुळे तर भरपूर असे बाकीच्या प्लेअरला पण भरपूर फायदे होणार आहे.
अच्छा, काय असं संदेश काय द्याल इथले हे खेळाडू आहेत, छोटे छोटे खेळाडू खूप मो- लांबपर्यंत जाऊ शकतात, पालक त्यांच्या पालकांना अं, पालक इकडे पालकांनी कसं अं, मुलाकडे लक्ष दिलं पाहिजे?
अ, ह्या टर्फमधून बरेच खेळाडू वरती येतील अशी अपेक्षा करतो, कारण ह्याचे बरेच फायदे आहेत. तुमचा टायमिंग वाचेल, कारण तुम्हाला जे तुम्हाला अ, बाहेर जे नव्हतं भेटत ते इथं भेटेल आणि त्यातनं बरेच फायदे होतील. फुटबॉल म्हणा, अ, क्रिकेट म्हणा, जे क्रिकेट अकरा खेळाडू खेळलं जातं आणि अकरा खेळाडू नसताना पण टर्फमध्ये कसं खेळलं जातं, कशी प्रॅक्टिस जास्त करता येते ते टर्फ माध्यमात करता येईल.
अच्छा, कोणाच्या माध- कोणाच्या प्रयत्नामुळे हे सगळं सक्सेस झालंय?
अ, हे आमचे विजू सर गंगणे आहेत, त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही हे प्रयत्न म्हणजे एक संकल्प घेऊन गेलो की असं असं आपल्याला एक टर्फ ग्राउंड पाहिजे, जेणेकरून इथले खेळाडू आणि अनेक माझ्यासारखे खेळाडू हे अ, आंतरराष्ट्रीय पातळीला खेळायला गेले पाहिजे, ते पण वरती आले पाहिजे. मग सरांनी हे दादाकडे मागणी करून हे त्यांच्या मार्फत उप- उपलब्ध झाले.
कोणत्या दादाकडून?
अ, राणा जगजितसिंह पाटील आमचे अ, तालुक्याचे आमदार यांच्याकडून.
अच्छा, काय सांगाल तुम्ही? अं, आता इथं उद्घाटन पार झालेलं आहे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते आणि टर्फ ग्राउंड मराठवाड्यातलं पहिलं सगळ्यात मोठं तुळजापूर शहरात आहे. आपण फिरतायत या टर्फ ग्राउंडवर,
बरोबर.
खूप छान आहे, अ, कारण का आता सध्या असं सोय करण्यात आता पण केली पण नाही, कारण का तुळजापूरमध्ये फर्स्ट टाइम झाले ही, जिल्ह्यामध्ये दुसरं आहे, मराठवाड्यामध्ये पहिलंच आहे एवढं मोठं.
या. हम्म. हम्म. हम्म.
तर अ, आताचे जे टेनिस किंवा लेदर खेळतात किंवा हॉकी किंवा फुटबॉल त्यांना असं ग्राउंड भेटत नव्हतं, कारण एवढे एवढं प्र- एवढा प्लॅटफॉर्म मी अ, कोण दिला नाही दादाने किंवा सरने, जास्त सरने केले.
हम्म.
सरने आमच्यासाठी आमचे खेळ बघितलेत, आमच्यासोबत खेळलेत पण सर. आज सरमुळं आम्हाला ही खूप मोठी सोय झाली आहे.
अच्छा.
आणि असंच आता बारके लहान लहान विद्यार्थी आहेत त्यांना म्हणजे असं कोचिंग, आमची सगळी टीम एस पी स्क्वॉड आहे सरच्या मार्ग माध्यमातूनच आहे. आता आज तर आमचे सरच आहेत, तर त्यांच्या माध्यमातून ह्या बारक्यांना आहे ना कोचिंग पण करणार आहेत आम्ही.
अच्छा. अच्छा.
त्यात टेनिस क्रिकेटसाठी कोचिंग आहे मी करतो आणि लेदरसाठी कृष्णा करतो.
अच्छा. हो, काय खेळतो का इथं?
हा, खेळतो.
काय खेळला?
आतापर्यंत लेदरवरती इथं प्रॅक्टिस होत होती, म्हणजे आता आज ओपनिंग झाली आहे.
ये इकडं. हम्म. कोण आलतं ओपनिंगला?
आज ओपनिंगला राणा रणजित राणादादा आलते, त्यांच्यामधून आज ओपनिंग अत्यंत चांगल्यापणे पार पडली आणि विजय सरमुळे हे सगळं झाले.
हम्म. अच्छा, होय. काय नाव आहे?
समर्थ समर्थ मगर.
या पुढं. अं, काय इथं खेळणार आहे आता?
हा, लेदरच क्रिकेट.
काय खेळणार? दे.
हा.
हो सर, काय सांगाल तुम्ही आता अं, शिकवणार आहेत मुलांना?
नाही, मी ते केअरटेकरचं करतोय, सर्व बघतोय की ह्या माध्यमातून एक होणार की जे ऑनलाईनच्या ह्याच्यामध्ये मोबाईल वगैरे घेऊन जे लेकरं बसतात त्यापासून दूर पण राहतील आणि जी व्यसन आहे ती व्यसनापासून दूर होतील सर्व आणि खेळामध्ये जास्त प्राधान्य देता येईल लेकरांसाठी.
हम्म. अच्छा अच्छा. बघा इथं अं, तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार राणाजगजितसिंह पाटील आले होते आणि त्यांच्या हस्ते आता इथं या टर्फ ग्राउंडचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. हे ग्राउंड आहे, वर दाखवा कॅमेरा. इथं इथं आपल्यासोबत या अं, भागाचे नगरसेवक आहेत पंडितराव जगदाळे साहेब. काय सांगाल, तुमच्या नगर अं, तुमच्या ह्या वार्डामध्ये एवढं मोठं ग्राउंड महाराष्ट्र मराठवाड्यात सगळ्यात एक नंबरचं ग्राउंड झालंय, आता उद्घाटन झालंय. काही खेळाडूची सुद्धा मुलाखत घेतली आम्ही, तर ते अं, खूप असं वेगळं ग्राउंड आहे, याच्यामध्ये खेळ खेळले जाणार आहेत, आता उद्घाटन झालंय, तर कसा प्रयत्न केला तुम्ही आणि अं, आता आमदार साहेब आले होते, काय सांगा?
अं, आपल्या जिल्ह्याचे मार्गदर्शक व आमचे नेते माननीय राणा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व पिटूबाई गंगणे यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष सचिन रोचकरी व सर्व सन्माननीय नगरसेवक यांच्या सहकार्यानं मराठवाड्यातलं पहिलं अद्ययावत असं मल्टीपर्पज टर्फ ग्राउंड आपल्या तुळजापूर नगरपालिकेनं लो नवीन येणाऱ्या खेळाडूसाठी विकसित केलं आहे. असं ग्राउंड बहुधा आपल्या जिल्ह्यामधलं पहिलं ग्राउंड असावं नगरपालिकेचं. त्यामुळं शहरातील जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि खेळाडू तयार व्हावं असं माझ्या वतीने सगळ्या खेळाडूंना विनंती आहे.
अच्छा, अं, इथं आता खेळाडू इथून खेळणार आहेत, कोणते कोणते खेळ खेळले जाणार आहेत इथं?
अ, अ, क्रिकेट क्रिकेट खेळता येते, क- फुटबॉल खेळता येते, टेनिस खेळता येते, मल्टीपर्पज आहे, मल्टी मल्टीपर्पज आहे, सगळेच खेळता येतात. कबड्डी सुद्धा खेळता येते, सर्वच प्रकारचे खेळ खेळता येतात.
हो, काय सांगाल, ग्राउंड बघितलं का ग्राउंड आता?
हे अत्याधुनिक पद्धतीचं ग्राउंड तुळजापूर शहरामध्ये बऱ्याच दिवसापासूनची जनतेची मागणी होती. ह्या जनतेच्या मागणीला आमचे ह्या भागाचे नगरसेवक पंडितरावजी जगदाळे व मंजुषाताई म- मंजुषाताई देशमाने यांनी खूप प्रयत्न केला आहे. ह्या प्रयत्नांना खरोखर अ, सत्यात उतरवण्याचं काम आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी केलं आहे आणि तुळजापूरचे नेते विनोद पिटूभैया गंगणे आणि नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सचिन भैया रोचकरी यांनी हे इतकं काम स्वतः म्हणजे एखाद्या कुटुंबात एखादं घर जसं बांधत असतात त्या पद्धतीने पंडितरावनी आणि मंजुषाताईंनी ह्या ग्राउंडचं काम करत असताना स्वतः वैयक्तिक लक्ष घालून, कारण इथं अ, आम्ही आजपर्यंत बघितलं होतं की सोलापूरला ग्राउंड बघितलं होतं, अ, धाराशिवला पाहिलं होतं आणि पुणे मुंबईलाही पाहिलं होतं, पण आज आम्हाला खरोखर सत्यात उतरणं उ- ह्या ग्राउंडचं आम्हाला लोकार्पण आदरणीय दादा दादांनी केलं आणि ही गोष्ट आज तुळजापूर शहरामधल्या युवकांमध्ये व खेळाडूंमध्ये अति उत्साहाचं आज आमच्याकडून अ, अ, त्यांच्याकडून उत्साह बघण्यात आला आणि मिळाला आम्हाला. आणि इथला खेळाडू शंभर टक्के तुळजापूर शहरामध्ये तयार झाला पाहिजे. आज म- मगाशी काय केलं आदरणीय दादांनी, अ, एक टेनिसमध्ये आमच्या हंगरगेकरची आणि गंगण्यांची मुलगी ह्या आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळून आलेत. क्रिकेटच्या बाबतीत ते आमचा गवळी म्हणून एक मुलगा आहे, कृष्णा गवळी, तो गवळी तर पार अ, दिल्ली मुंबई पार दुबईपर्यंत खेळून आलाय.
कृष्णा गवळी.
मग आज ह्या परिस्थितीत आपले पोरं एवढे तयार व्हायला ती तुळजापूरची, मग ही जी नवीन पिढी आहे ह्यांनाही उत्साह निर्माण व्हावा आणि आपल्या तुळजापूरमध्ये असे खेळाडू तयार व्हावेत यासाठी मनापासून जी ज्यांनी अ, अ, काम केलं आहे त्यांचे तर मी मनापासून आभार मानतो. बघा.
बघा इथं हे जे टर्फ ग्राउंड आहे या टर्फ ग्राउंडचा खूप मोठा फायदा होणार आहे खेळाडूंना. इथं वेगवेगळे खेळ खेळले जाणार आहेत आणि यामुळं इथं जे अ, परिसरामध्ये जे विद्यार्थी आहेत, जे खेळाडू घडणार आहेत त्यांना हा मोठा फायदा होणार आहे. आत्ताच इथं आमदार राणा जगजितसिंह पाटील, तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, आणि त्यांनी इथं या टर्फ ग्राउंडचं उद्घाटन लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. आणि इथल्याच याच अ, तुळजापूर शहरामध्ये नगर परिषद शाळा क्रमांक दोन या पण इमारतीचं लोकार्पण सोहळा पार पडले, काही भूमिपूजन केलेलं आहे कार्यक्रम. या तुळजापूर शहरामध्ये आजचे जे कार्यक्रम होते आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी कार्यक्रम केलेला, सर्व मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. आणि ह्या हा जो हे जे टर्फ ग्राउंड आहे हे महाराष्ट्रात मराठवाड्यात सगळ्यात मोठं ग्राउंड आणि याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. इथले या शहरातून या ग्राउंडवरून खेळाडू हे देश पातळीवर सुद्धा नक्की जाऊ शकतात. मी हुकमत मुलानी, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत, नगरपालिकेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
नगर परिषद तुळजापूरच्या वतीनं नगर परिषद तुळजापूरच्या वतीनं प्रभाग क्रमांक एक सर्वे नंबर एकशे नव्वद येथील भव्य अशा मराठवाड्यातील पहिलं मल्टी स्पोर्ट्स टर्फ मैदानाचा लोकार्पण सोहळा तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या प्रतिमेचं पूजन आणि लोकार्पण सोहळा माननीय राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर ज्यांच्या सहकार्यातून विशेष प्रयत्नातून हे टर्फ मैदान या ठिकाणी सुरू झालेलं आहे, आमचे माननीय पिंटू जगदाळे साहेब, भाजपचे विशाल देशमुख, माननीय अनुराधा कंदले, शांताराम टेंगे, सर्वच मान्यवर युवा नेते माननीय पिटूभैया गंगणे, माजी नगराध्यक्ष माननीय सचिनजी रोज संपन्न होत आहे. यानंतर प्रकाश मगर सरांना विनंती करतो की मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी आपण संचलन आपण करत आहात.
छत्री ना ना.
मगर सर, आज तुळजापूर शहरामध्ये माननीय राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून या तुळजापूर शहराला भरीव निधी उपलब्ध करून दिला. त्यामध्ये प्रामुख्यानं युवा नेते विनोद भैया कटुबंगणे यांनी दादांना विनंती केली. त्याचप्रमाणे सचिन भैया रोचकरी यांनी देखील दादांना विनंती केली की तुळजापूर शहरामध्ये अतिशय भव्य दिव्य असं टर्फ ग्राउंड झालं पाहिजे. त्या अनुषंगाने दादांनी देखील त्याला मंजुरी करून मंत्रालयातून जवळपास या वॉल कंपाऊंडसाठी पन्नास लाख रुपयाचा निधी, त्याचप्रमाणे या टर्फ ग्राउंडसाठी एक कोटी अठरा लाख रुपयाचा निधी आणि उर्वरित कामासाठी तीस लाखाचा निधी दादांनी या ठिकाणी मंजूर करून दिल्याबद्दल दादांचे मनापासून या
चालू कर, बंद बंद करू कॅमेरा. हाँ, फिर उस तेरे को बोला ना.
ते काहीतरी अमाऊंट लावायचा तुम्ही का असेल ना प्लॅन करा. इलेक्ट्रिसिटीची कॉस्ट भरपूर होणार आहे. मेंटेनन्स टॉयलेट केले, पाण्याची सोय पिण्याच्या बस चांगलं केलं, पण कुठे काही प्रॉब्लेम वाटला तर लगेच क्लिअर करायचा. हा, म्हणजे कुठलं फाटलं, खराब झालं, वाढत गेलं असं नको व्हायला.
सर, ह्याच्यावर फोटो घ्या.
अ, दादा, आता टर्फ ग्राउंड आणि अ, शाळेचं लोकार्पण सोहळा पार पडला, भूमिपूजन पण केलंय, काय सांगाल?
आपल्या तुळजापूर शहरामध्ये जे काही मोठ्या शहरात उपलब्ध असतं ते इथल्या नागरिकांना उपलब्ध करून देण्याचा आपला नेहमीच प्रयत्न असतो आणि त्याच्या अनुषंगाने एक टर्फ ग्राउंड, ॲस्ट्रो टर्फचं ग्राउंड आपल्या शहरात व्हावं अशी अनेकांची मागणी होती. आपल्या धाराशिवला कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे आपण एक असंच टर्फ क्लब केलेलं होतं, टर्फ ग्राउंड केलं होतं आणि या टर्फ ग्राउंडच्या अनुषंगाने मग मुलांना आणि नागरिकांना एक खेळण्याची चांगली सुविधा उपलब्ध होते. खास करून रात्री हे आता लाईट तुम्ही बघताय, हे लाईट्स लावून, फोकस लाईट्स मोठे लावून मुलं क्रिकेट खेळतात. मुलं म्हणजे मुलंच नाही, मुलं मुली क्रिकेट खेळतात, फुटबॉल खेळता येतं, बाकीचे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज चांगल्या पद्धतीने होऊ शकतात. त्यामुळे निश्चितच तुळजापूर इथल्या नागरिकांसाठी एक चांगली उपलब्धी झालेली आहे. हे व्यवस्थित मेंटेन व्हावं, याची क्वालिटी जी आहे ती चांगली राहावी अशी अपेक्षा मी व्यक्त केलेली आहे आणि अधूनमधून मी आवर्जून इथे येऊन त्याच्याकडे लक्ष देखील देईन.
काय आव्हान कराल? आव्हान काय कराल खेळाडूंना?
आता हे हा ठीक आहे ना, आपला या टर्फ ग्राउंडच्या माध्यमातनं, या ॲस्ट्रो टर्फच्या माध्यमातनं एक चांगली सुविधा उपलब्ध झालेली आहे. ही मोफत न ठेवता काही माफक त्याच्यासाठी फी लावण्याच्या बद्दल ठरलेलं आहे आणि त्याचा योग्य वापर व्हायला हवा. चांगला वापर करा, भरपूर वापर करा, असंच माझं म्हणणं राहणार आहे. आणि स्पोर्ट्सच्या बाबतीमध्ये आपले तुळजापूरकर कुठे काही मागे राहत नाहीत. आत्ताच आपण अनेकांचा सन्मान देखील केला आहे, त्यामुळे मनापासून माझ्या शुभेच्छा आहेत या उपक्रमाला.
उभा घ्या, उभा शूट घ्या. हा काढायचं की आपलं शिक्षकांचं कुठे घ्या आता. झाले का विद्यार्थी? एक खेळाले विद्यार्थीच ना आपले, यांना घ्या ना हे. ए ए थांबा आता आम्हाला.
हार्दिक हार्दिक स्वागत. शांत बसा, खाऊ येते खाऊ, खाऊ दोन घरी जायचं, शांत बसा.
हो चालते, हो हो चालते.
विषय
सही.
.
हॅलो,
त्यांना फक्त फुगे फुगे
आपल्या ग्राउंड ठरलंय, ते फुगे बिगे लावून घ्या, काय लावायचं सगळं.
आठला कार्यक्रम एक तासात लावून घ्यावा लागेल.
आठ वाजता कार्यक्रम बरोबर. बघा ते काय.
शाळा क्रमांक दोनच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोन तुळजापूर नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांना विनंती आहे की आपण फीत कापून आजच्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने
थोडं थोडं सर थोडं थोडं सर साईडला.
लोकार्पण सोहळा इमारतीचा लोकार्पण सोहळा सन्माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी स्वराज्याचे संस्थापक यांच्या प्रतिमेचं पूजन करू.
हे आडवे आले तर द्या अण्णा. दीप प्रज्वलन करून लोकार्पण सोहळ्याचा शुभारंभ सन्माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या शुभहस्ते व या नगरीचे माजी नगरसेवक सन्माननीय विजय आबा गंधे, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य आनंददादा कंदे, शांतारामजी पेंदे, लखन पेंदे, नरेश काका अमृतराव, दिनेश भैया क्षीरसागर या सर्वांच्या उपस्थितीत
मुख्याध्यापक कुठे आहेत सर? सर पुढे या. कुठे आहेत?
हा समारंभ इथं संपन्न होता. आवाज
तर आता इथली कोण येतं?
या तुम्ही या.
तुम्ही नाही हो, इथले कोण आहेत सिनियर, इथले लोक,
मुख्याध्यापक आहेत सर. अरे साहेबांनी का? अहो या ना.
इथले स्थानिक लोक घ्या ना.
तुळजापूर शहराच्या विकासामध्ये नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोन असेल, दोन तीन असेल, या शाळेमध्ये आधुनिक व मूलभूत सुविधासह नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा. शहरवासियांना
ऐकू जात
काय आहेत पालक आहेत.
आरती घ्या, आरती आरती घ्या ना.
आवाज बाहेर
नाही नुसतं.
ओम सर्वमंगले मांगले शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. बोल भवानी माता की जय, बोल जगदंबे माता की जय.
आबा आबा आबा
आई राजा सदानंदीचा.
असंच उभं राहा.
नाही, आधी हे करू दे.
आणि आधी फोटो घेऊ. असं या दादा, पसरून घ्या थोडं.
थोडं पसरून घ्या. Thank you. दिसतंय ना? ओके.
इकडे या, समोर या कॅमेराले.
जरा असं घ्या, घ्या फोटो. Thank you. ज्यांचं झालंय ते जरा थोडं.
मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत, नगरपालिकेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. नगर परिषद तुळजापूरच्या वतीनं.
नगर तुळजापूरच्या वतीने प्रभाग क्रमांक एक, सर्वे नंबर एकशे नव्वद येथील भव्य अशा मराठवाड्यातील पहिलं मल्टी स्पोर्ट्स टर्फ मैदानाचा लोकार्पण सोहळा तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. मराठ्याची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या प्रतिमेचं पूजन आणि लोकार्पण सोहळा माननीय राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांच्या सहकार्यातून विशेष प्रयत्नातून हे टर्फ मैदान या ठिकाणी सुरू झालेलं आहे, आमचे माननीय दिलीपराव जगदाळे साहेब, भाजप देशमुख, माननीय अनुराधा कंदले, शांताराम केंद्रे, सर्वच मान्यवर, युवा नेते माननीय किटूभैया गंगणे, माजी नगराध्यक्ष माननीय सचिनजी रोज संपन्न होत आहे. यानंतर प्रकाश मगर साहेबांना विनंती करतो की मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी आपण सूत्रसंचलन आपण करत आहात.
छत्री ना पडत. बिगडे ना.
मगर सर. आज तुळजापूर शहरामध्ये माननीय राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून या तुळजापूर शहराला भरीव निधी उपलब्ध करून दिला. त्यामध्ये प्रामुख्यानं युवा नेते विनोद भैया किटू गंगणे यांनी दादांना विनंती केली. त्याचप्रमाणे सचिन भैया रोचकरी यांनी देखील दादांना विनंती केली की तुळजापूर शहरामध्ये अतिशय भव्य दिव्य असं टर्फ ग्राउंड झालं पाहिजे. त्या अनुषंगाने दादांनी देखील त्याला मंजुरी करून मंत्रालयातून जवळपास या वॉल कंपाऊंडसाठी पन्नास लाख रुपयाचा निधी, त्याचप्रमाणे या टर्फ ग्राउंडसाठी एक कोटी अठरा लाख रुपयाचा निधी आणि उर्वरित कामासाठी तीस लाखाचा निधी दादांनी या ठिकाणी मंजूर करून दिल्याबद्दल दादांचे मनापासून या.
चालू कर, बंद बंद कर कॅमेरा. हाँ, फिर उसको तेरे को बोला ना.
प्लॅन करा. इलेक्ट्रिसिटीची कॉस्ट भरपूर होणार आहे. मेंटेनन्स टॉयलेट केले, पाण्याची सोय पिण्याच्या बस चांगलं केलं. पण कुठे काही प्रॉब्लेम वाटला तर लगेच क्लिअर करायचा. हा, म्हणजे कुठलं फाटलं, खराब झालं, वाढत गेलं असं नको व्हायला.
होय सर, ह्याच्यावर फोटो घ्या, शैलेश बरोबर फोटो.
हा, रेडी शैलेश.
चला, यांना.